बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा भाऊ जे आहेत dhananjay deshmukh यांनी एक महत्त्वाचा जबाब नोंदवलाय. साम टीव्हीशी बोलताना त्यांनी हा जबाब नोंदवलाय. हा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. आवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची मित्रांकडून माहिती मिळाली, त्यावेळी संतोष देशमुखांना सोडवण्यासाठी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला 20 वेळा फोन केला होता, तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केल्याचं dhananjay deshmukh म्हणाले. अतिशय मोठा हा जबाब आहे, साम टीव्हीच्या हाती लागलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी योगेश काशी थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. योगेश, काय सांगाल, हा जो अतिशय महत्त्वाचा खळबळजनक असा जबाब आहे त्या संदर्भात धनंजय देशमुखांनी अधिकचं काय म्हटलंय?
नक्कीच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर रोजी अपहरण करत निर्घृण अशी हत्या झाली आणि त्याच्या अगोदर ज्यावेळेस संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं आणि याची माहिती त्यांचे बंधू dhananjay deshmukh यांना मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती जो आरोपी आहे vishnu chate याला अनेक फोन कॉल जे आहेत ते dhananjay deshmukh यांनी केले होते. जवळपास 20हून अधिक फोन कॉलमध्ये त्यांनी विनंती केली होती की माझ्या भावाला काही करू नका, त्याचं काही बरं वाईट करू नका किंवा काही करू नका, अशी विनंती जी आहे ते dhananjay deshmukh यांनी आरोपी विष्णू चाटेला फोन कॉलद्वारे केली होती. त्याच्यावरती विष्णू चाटेकडनं देखील उत्तर मिळालं होतं की काही करत नाहीत, अर्ध्या तासात सोडतो, 10 मिनिटात सोडतो, 5 मिनिटात सोडतो, असं उत्तर विष्णू चाटेनं दिलं होतं. त्याचबरोबर ज्या आवादा पवनचक्की प्रकल्पावरती वाद झाला होता, जे की सुदर्शन घुले आणि त्याच्या गँगनं तो वाद केला होता, मारहाण झाली होती, त्या मारहाणीची देखील माहिती मित्रांकडनं dhananjay deshmukh यांना मिळाली होती. याच्यानंतर जे dhananjay deshmukh हे आपण बघू शकतो की ज्यावेळेस आवादा पवनचक्की प्रकल्पावरती वाद झाला आणि खंडणीला आड ठरले म्हणजे संतोष देशमुख आणि त्या खंडणीला आड येऊ नका अशी धमकीच विष्णू चाटेनं संतोष देशमुख यांना दिली होती, असा जबाब dhananjay deshmukh यांनी जे आहे ते CIDच्या अधिकाऱ्यांबरोबर नोंदवलेला आहे, त्यांच्या समक्ष नोंदवलेला आहे. तो जबाब आता साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. धक्कादायक जबाब म्हणावे लागेल की संतोष देशमुख यांची त्या दिवशी हत्या झाली, त्याच्या अगोदर ज्यावेळेस अपहरण झालं होतं आणि अपहरणाच्या वेळेस अनेक फोन जे आहेत ते dhananjay deshmukh यांनी आरोपी विष्णू चाटेला केले होते, माझ्या भावाला सोडा, त्याला काही करू नका, त्याचं काही बरं वाईट झालं तर पुन्हा वाईट होईल असं देखील म्हटले होते. आणि त्याच्यानंतर जे की विष्णू चाटे.
एकंदरीतच आपण पाहतो योगेश की तब्बल 20 वेळा फोन करण्यात आला आणि तरी सुद्धा त्या लोकांनी निर्घृण हत्या जी आहे ती संतोष देशमुखांची केली. म्हणजे इतक्या विनवण्या करून सुद्धा त्यांनी अमानुषपणाचा कळस गाठला आणि त्यामुळे त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे ही जी मागणी dhananjay deshmukh करतायत ते त्यांच्या वेदना सांगतायत. धन्यवाद, अतिशय सविस्तर अपडेट आपण दिली आहे.